या व्हिडिओला पाहत असलेल्या तमाम माझ्या हिंदू बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. ठीक आहे, तर थंडीचं वातावरण आहे पूर्ण मुंबईत, बाहेर पण खूप जास्त थंड वातावरण आहे.
पण तुम्ही बघू शकताय खूप जास्त थंडी आहे.
मी बाहेर पाणी भरायला ठेवलंय, तुम्हाला दाखवतो. आणि
तिथं आपलं प्यायचं, तिथं पाणी भरून घ्यायला लागलं.
ठीक आहे, तर पाणी भरून झाल्यानंतर आपल्याला प्यायचं सुद्धा पाणी भरून घ्यायचं, मी तुम्हाला दाखवतो सगळं काही. तर आता इथं माझा ह्यो माठ जो आहे तो धुवून झालाय पूर्ण.
आता माझा माठ यात ठेवलाय, या टबामध्ये ठेवलाय, कारण की पाणी सगळी यात गळून जाईल.
आणि मी आता तयार होणार आहे, कारण की आपल्याला आता जायचं प्रॅक्टिसला. ठीक आहे. हां, तर अशा तऱ्हेने मी पोचलोय आपल्या डायमंड गार्डनमध्ये. आता सकाळचे 9 वाजल्यात, म्हणून इथं जास्त गर्दी बिर्दी काहीच नाही आहे. तुम्ही आजूबाजूला बघू शकताय. ठीक आहे, हे बघा, नाही तर इथं लोक खूप जास्त असतात, पण आता कोण पण नाही आणि ही माझी जागा आहे. ठीक आहे, प्रॅक्टिसची. तर मी आता प्रॅक्टिस पटपट आवरून घेतो, कारण की 9 वाजलेत, आपल्याला आवरून घरी सुद्धा जायचं आहे आणि नाश्त्याचं पण काहीतरी बघायला पाहिजे. ठीक आहे, आता माझी स्ट्रेचिंग झाली आहे आणि 2.5 राऊंड आपण कंप्लीट केलेला आहे. आता माझे पाय खूप जास्त दुखतात, कारण की खूप दिवसानंतर रनिंग करायला. मी आता इथनं चाललोय घरी. ठीक आहे, तर आता मी आपल्या घरात आहे आणि घरात येताना मी बघा हे घेऊन आलोय. यात आहे इडली वडा, ठीक आहे, आणि यात दुधाची पिशवी आहे. आपण दूध गरम करणार आहे आता. ठीक आहे, मी आवरून घेतो पटपट, आम्हाला जी आंघोळ पण नाही झाली आणि 10 वाजलेत आता. इथे बघा माझा जो मटका आहे तो पूर्ण आता पूर्ण म्हणजे पाणी गळलं यातलं. तर मी आता पाणी भरून ठेवणार आहे, प्यायचं पाणी.
पाणी भरतंय.
दूध गरम होत आहे,
आपला नाश्ता.
तर माझा आता चाय पाणी नाश्ता सगळं आवरलंय आणि मी आता अभ्यासाला बसणार आहे. बघू शकताय हे फॅन वगैरे मी ओढून घेतले. आता मी इथं अभ्यासाला बसायला लागलोय. ठीक आहे, तर आपण एक 2, 3, 4 तास अभ्यास करायचा, त्यानंतर आपल्याला कॉलेजला सुद्धा जायचं आहे. जास्त उशीर झालाय तर मी आता कॉलेजमध्ये पोहोचलो. हे कॉलेजची सीडी मी चढायला लागलोय वरती. आता मी क्लासमध्ये जाईन. ठीक आहे, आणि मला खूप जास्त उशीर झाला, मी पटकन क्लासमध्ये जातो. तर मी आता कॉलेजमधनं बाहेर पडलोय आणि पडल्या पडल्या मला लागल्या भूक, म्हणून मी चाललोय शिवशक्तीमध्ये जेवायला. तर हे आहे माझं जेवण, भात, चपाती, कांदा, कोबीची भाजी, वरण. तर आत्ता मी घरी आलोय आपल्या आणि ह्याच खुर्चीत बसल्या बसल्या मी आत्ता एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला आहे. ठीक आहे, तर तुम्ही नक्की जाऊन तो शॉर्ट व्हिडिओ पहा. तर आपल्या इचलकरंजीच्या सर्व मित्रांना सांगतो की मी चायनीज भेळचा रिव्ह्यू केला आहे, तर शॉर्ट व्हिडिओ आहे, तर तुम्ही नक्की बघा. आणि मी या ब्लॉगचा इथंच एंड करतो. आता 12:30 वाजल्यात. ठीक आहे, मला आवरून आता झोपायला पाहिजे. उद्या सकाळी उद्याच्या ब्लॉगमध्येच बघून घ्या तुम्ही, आता मी काय नाही सांगणार, ठीक आहे. तर मी तुम्हाला भेटतो उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी, बाय बाय.